स्वतः आलेले आहेत. या योजनेचं स्वरूप असं आहे की साडेचारशे किलोमीटरची आम्ही पाईपलाईन्स टाकणार आहोत, चौदा पाण्याची टंक्या करणार आहोत आणि प्रत्येकाच्या घरी पाणी पोहोचला पाहिजे अशी व्यवस्था करणार आहोत. हे योजनाचा एकंदरीत खर्च साधारणपणे दोनशे तीस कोटी रुपये आहे. याच्यामध्ये साधारणपणे तीस महिन्याचा वेळ लागणार आहे, पण तीस महिन्यानंतर मात्र प्रत्येकाच्या घरी घरपोच पाणी नळावरून येणार आहेत आणि प्रत्येकाची जी आजची जी अडचण आहे ते दूर होणार आहे. पुढे जाऊन सुद्धा याच्यामध्ये इकडचे ड्रेनेजचा विषय असू द्या की रस्त्याचा विषय असू द्या, हे सगळे विषय हाताळण्यासाठी पुणे महापालिका आणि राज्य शासन दोन्ही कटिबद्ध आहेत आणि आम्ही हे सगळे काम निश्चितपणे वेळेवर पूर्ण करू हे आम्ही आज इथे खात्री देतो. एकदा परत माननीय दादा आपण इकडे आले आणि हे प्रोग्राम आपण घेतला त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुण्याचे माजी सभापती आदरणीय पांडुरंगप्पा खेसे आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करतील.
लोहगाव वाघोली पाणी पुरवठा समान पाणी पुरवठा योजने ज्यांच्या हस्ते आज भूमिपूजन झालं असे आपणा सर्वांचे आदरणीय उपमुख्यमंत्री आणि ज्यांना आपण भावी म्हणतो असे आपले अजितदादा पवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील अण्णा टिंगरे, आमदार चेतनजी तुपे, माजी आमदार रामभाऊ मोजे, उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर, आमचे सर्व सहकारी मित्र, उपस्थित ग्रामस्थ बंधू भगिनींनो, अनेक दिवसानंतर अजितदादांनी आपल्या गावाला भेट दिली, त्याबद्दल मी प्रथमतः आमच्या लोहगावकरांच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी एक दोन तीनच मुद्दे मी मांडणार आहे. आता रिंग रोडचं काम चालू होतंय दादा, आणि आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला तिथं योग्य असं भरपाई मिळावी, परंतु लोहगावचा डी पी झालेला नसल्यामुळं आणि शेती झोन असल्यामुळं लोकांना व्यवस्थित भरपाई मिळू शकणार नाही. म्हणून आमची विनंती आहे की आपण लोहगावचा डी पी लवकरात लवकर कसा होईल या दृष्टीने प्रयत्न करावे अशी आमच्या गावच्या वतीनं विनंती करतो, जेणेकरून लोकांना टी डी आर किंवा एफ एस आयच्या या स्वरूपामध्ये मदत होऊ शकेल. त्याचबरोबर लोहगावच्या एअरफोर्सच्या हद्दीतून आमचा रस्ता जातोय, आपण नेहमी त्याच रस्त्याने येत असतो. भविष्यात विमानतळ वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन फाईव्ह नाईनपासून जो लोहगाव धानोरी रस्त्याला जॉईंट रस्ता आपण कॉर्पोरेशनने आखलेला आहे त्याचं लवकरात लवकर काम सुरू व्हावं अशी आमच्या लोहगावकरांच्या वतीनं मी आपणास विनंती करतो. त्याचबरोबर लोहगावला पर्यटन क्षेत्राचा ब दर्जात मिळालेला आहे. भविष्यात आमच्या लोहगावचं नाव संत तुकाराम महाराजांमुळे आज जगामध्ये आहे. आमचं म्हणणं असं आहे की लोहगावला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा, जेणेकरून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विकास निधी लोहगावला मिळू शकतो. आपल्या माध्यमातून आणि सन्माननीय आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या माध्यमातून लोहगावला गेल्या चार पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी मिळाला. त्यामध्ये ड्रेनेजची कामे असतील, लाईटचे असतील, आता समान पाणी पुरवठ्यासाठी दोनशे तीस कोटीचा आपण योजना या ठिकाणी आणताय, त्याबद्दल मी आमच्या लोहगावकरांच्या वतीनं आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो, सुनील अण्णाचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्या भागामध्ये या परिसराच्या गरजेपोटी आपण जो दवाखाना या ठिकाणी मंजूर केलेला आहे तोही जवळपास पूर्णत्वास आलेला आहे. त्याचं लवकरात लवकर आपल्या हस्ते उद्घाटन व्हावं अशी आमच्या ग्रामस्थांची आणि परिसरातील लोकांची इच्छा आहे. त्या दृष्टीने सुद्धा आपल्याकडून सहकार्य होईल असं निश्चित आम्हाला अभिमान वाटतो, विश्वास वाटतो. या ठिकाणी आपण पुन्हा एकदा मी आपणा सर्वांच्याबद्दल वतीनं आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो, आपला मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आप्पा. यानंतर हडपसर विधान मतदार विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार चेतनजी तुपे पाटील आपणास विनंती आपण. यानंतर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार सन्माननीय सुनील अण्णा टिंगरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी आपण सर्वजण ज्यांच्या हस्ते भूमिपूजन या ठिकाणी समारंभ पार पडला ते आपल्या सर्वांचे लाडके राज्याचे उपमुख्यमंत्री व आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार या ठिकाणी, त्याच पद्धतीने माझे मार्गदर्शक रामभाऊजी मोजे असतील, त्याच पद्धतीने माझे दुसरे मार्गदर्शक पांडुरंगआप्पा खेसे, माझे विधिमंडळातील सहकारी चेतनजी तुपे आणि उपस्थित सर्वच मान्यवर व्यासपीठावरती, तसंच ज्यांच्यामुळे हे कार्य या ठिकाणी संपन्न होते त्या उपस्थित असणारे सर्व माझे बंधू भगिनींना, खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे, म्हणजे राजू पाटलांनी या ठिकाणी सांगितलं, आपण सांगितलं, दोन हजार सतरा साली हे गाव महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी समाविष्ट केलं गेलं. गेल्या अनेक वर्षापासून इथं बऱ्याचशा म्हणजे नागरीकरण वाढलेलं आहे. खरं तर डीपीची समस्या म्हणजे डीपी प्लॅन मंजूर नसल्यामुळं आपल्याला अनेक जागी इच्छा असून सुद्धा बरीचशी कामं अपुरी राहिलेली आहेत. आज आपण सर्वांनी बघितलं असेल की दादांच्या माध्यमातून काम करत असताना मागे या ठिकाणी आपण मला विनंती केली की या ठिकाणी ड्रेनेज सिस्टम पहिले अंडरग्राऊंड कामं सगळी झाली पाहिजे. त्यासाठी मी दादांना ज्यावेळेस विनंती केली, दादांनी आयुक्तांना या ठिकाणी आदेश देऊन आज ऐंशी कोटी रुपयाची कामं मंजूर केली आणि जवळपास आज पन्नास टक्के कामं आपल्या गावातली जवळजवळ पूर्णत्वाला आहेत. त्याच पद्धतीने आपली दुसरी गरज मला आठवतं, मी जेव्हा इलेक्शनला या ठिकाणी फिरत होतो त्या काळामध्ये आपल्या भागातील नागरिकांची मागणी होती, या गावाला काही दिलं नाही तर फक्त पाणी जरी आणलं तरी या ठिकाणी आम्ही तुमच्यावरती खुश राहू. आणि तेच या ठिकाणी धागा धरून दादा ज्यावेळेस या ठिकाणी उपमुख्यमंत्री आणि पहिल्यांदा पालकमंत्री या ठिकाणी आपल्या म्हणजे ह्या टर्मच्या झाले त्यावेळेस पाठपुरावा केला. दादांनी ह्या भामा आसखेड प्रोजेक्टला पूर्णत्वाला नेण्याचं काम दादांनी केलं. मला आठवतं दोन हजार अकरा साली विमाननगर या ठिकाणी आपण या प्रोजेक्टची भूमिपूजन केलं होतं. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये दादा साडेतीन वर्ष हे काम टोटली बंद होतं. राज्य दुसऱ्या याची माझ्या सहकाऱ्यांनी इथे काम करत होते, त्यामुळे त्या काळामध्ये काम बंद राहिलं. बऱ्याचशा गाववाल्यांचा तिथे विरोध होता. त्यावेळी दादांनी बरेचसे मिटिंग घेतल्या आणि त्या गाववाल्यांची समजूत काढली. ज्या ठिकाणी त्यांना शासन वापरायचं त्या ठिकाणी ते वापरून गेल्या दोन तीन वर्षापूर्वी भामा आसखेड प्रोजेक्ट पूर्ण केला. दादा या गावामध्ये आठ आठ दहा दिवस पाणी येत नव्हतं. आज मला या ठिकाणी छाती ठोकून सांगायला आनंद वाटतो की एक दिवसाआड पाणी आज आपल्याला गावाला भेटायला लागले. हे भेटत असताना त्याच्यानंतर जसं पाणी आलेलं गावाचं इतक्या झपाट्याने लोक लोकसंख्या वाढू लागली किंवा नागरिकांना वाढू लागलं आणि मग अजून पाण्याची रिक्वायरमेंट वाढू लागली. बऱ्याचशा जागी आपल्याकडे पाणी भरपूर मुबलक आहे. सत्तर एम एल डी पाणी अजून सुद्धा भामा आसखेडमधनं उचलायचं आपण बाकी आहे. ते पण ह्या ठिकाणी लोहगावमध्ये पुरेशा टाक्या नव्हत्या, डिस्ट्रीब्युशन सिस्टम नव्हती, त्यामुळे हे बरंचसं काम आपल्याला लोकांच्या दारापर्यंत पाणी नेण्याचं जरा अडचणीचं भासत होतं. मग दादांच्या माध्यमातून या ठिकाणी परत एकदा आम्ही दोन तीन वेळा मिटिंग झाल्या आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी लोहगाव वाघोली पाणी योजनेला या ठिकाणी मंजुरी मिळाली. त्या मंजुरीमध्ये सांगायला आनंद वाटेल, टोटल चौदा टाक्या आहेत. त्या चौदा टाक्यापैकी आठ टाक्या फक्त लोहगाव गावासाठी आहेत. साडेचारशे किलोमीटरच्या लाईनी आहेत. त्या साडेचारशे किलोमीटरमध्ये दोनशे तीस किलोमीटरच्या लाईनी फक्त लोहगावमध्ये आहेत. म्हणजे आज मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की प्रत्येकाच्या दारामध्ये लाईन झाल्याशिवाय इथं राहणार नाही. आणि मूलभूत सुविधा देत असताना मला या ठिकाणी छोट्या छोट्या गल्ल्यामध्ये आज महापालिकेकडनं कुठलाही निधी प्राप्त होत नाही. मोठे डीपी रस्ते ज्या ठिकाणी मंजूर नसल्यामुळं ते डीपी रस्ते व्हायला अडचण होती. बऱ्याचशा जागी लोकांची अडचणी होतात की रस्ते अजून तयार नाही झालेले, परंतु अंडरग्राऊंडचे काम राहिल्यामुळं महापालिकेला या ठिकाणी काम करायला अडचण होती. कारण नागरिकच परत म्हणतात की पहिले रस्ते केल्यानंतर ते खोदले, परत लाईन टाकली, तुम्हाला कळत नाही का? त्यामुळं ह्या जोपर्यंत पाण्याच्या लाईनी, ड्रेनेजच्या लाईनी, इलेक्ट्रिकचे पोल्स या ठिकाणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला पूर्णपणे रस्त्याचे विकास करण्याला अडचणी येतात. आणि आज त्या हिशोबाने दोनशे तीस कोटी रुपयाचा निधी जेव्हा प्राप्त झाला तर मला याची गॅरंटी आहे की प्रत्येकाच्या दारामध्ये पाण्याची लाईन या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. माझ्या भगिनीच्या यांना लांब लांब इथे पाणी आणावं जावं लागतं, त्यांच्या घरात त्यांच्या दारात त्या ठिकाणी पाणी मिळेल. दुसरा या ठिकाणी दादा आपल्या माध्यमातून जलजीवनच्या माध्यमातून वडगाव शिंदे गावाला पाच कोटी रुपयाचा निधी दादांच्या माध्यमातून मला या ठिकाणी प्राप्त झाला आणि वडगाव शिंदेलाही आज जवळपास पूर्ण रस्ते कंप्लीट होतील. दादांनी आत्ताच्या बजेटमध्ये मला जवळपास त्रेचाळीस कोटी रुपयाचा निधी आत्ता ठोक निधीमध्ये याच्यात पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून दिला. लोहगावचा प्रत्येक रस्ता या ठिकाणी आपल्या माझ्या इलेक्शनच्या अगोदर काम सुरू झाल्याशिवाय राहणार नाही याची तुम्हाला खात्री देतो.
जवळपास त्यातले चौतीस कोटी रुपये फक्त लोहगावसाठी या ठिकाणी मंजूर झालेले आहे. दुसरं, वडगाव शिंदेला आता सगळे वर्क ऑर्डरच्या स्टेजला आहेत, पंचवीस कोटी रुपयाचे रस्ते मंजूर झालेले आहेत. म्हणजे मांजरीच्या सारख्या एका छोट्याशा गावाला आजपर्यंत पन्नास ते साठ कोटी रुपयाचा निधी दादांच्या माध्यमातून प्राप्त झाला. छोट्या गल्ल्या, छोटे घरं या ठिकाणी जे छोटे रस्ते बी जे माझ्या माध्यमातून होतात ते सुद्धा विशेष निधीच्या माध्यमातून दादांनी आम्हाला या ठिकाणी मोठा निधी प्राप्त करून दिला, त्यामुळे ते पूर्ण होतंय. हे करत असताना आजच्याच या ठिकाणी बजेटमध्ये धानोरी गावामध्ये या ठिकाणी वीस लाख लिटरची टाकी सर्वे नंबर सत्तावन्न मध्ये पास झाली. जेणेकरून पवार पोरवाल रोडच्या भागामध्ये जी पाण्याची कमतरता भासली ती सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण होईल. जवळपास ह्या आजच्या योजनेमध्ये नऊ टाक्यांची कामं या ठिकाणी इमिजिएटली चालू होत आहेत. तसंच आज आपण बघितलं की दादांच्या माध्यमातून ज्या वेळेस दोन हजार नऊ साली आपल्या भागाला एक उपजिल्हा रुग्णालय शंभर बेडचं मंजूर झालं होतं, ते बऱ्याच दिवस प्रलंबित होतं. जसं सत्तेत आलो जवळपास दादांनी अठ्ठावन्न कोटी रुपये देऊन आज इमारत पूर्ण झालेली आहे. व येत्या काळामध्ये ती सुद्धा पूर्ण होईल. आपल्या भागातल्या गोरगरिबांचा विचार करता या ठिकाणी त्यांना टेक्निकल शिक्षण मिळावं म्हणून दादांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण I T आयची मंजुरी घेतली. आज I T I tender float झालेलं आहे. पंधरा कोटीचा निधीमध्ये आपल्या भागातील जी कमी शिकलेली म्हणजे ज्यांचं शिक्षण कमी असेल त्याला टेक्निकल शिक्षण मिळावं यासाठी तोही आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. जवळपास आज लोहगावला माझ्या माध्यमातून म्हणजे मला दादाच्या माध्यमातून जे मला निधी प्राप्त झाला, जवळपास महापालिका असेल, ठीक या ठिकाणी राज्य सरकार असेल, यांच्या माध्यमातून आज जवळजवळ चाळीस ते पन्नास कोटी रुपयाची कामं आपल्या गावात आली. लोकांची अपेक्षा खूप आहे, खूप फास्ट या ठिकाणी या ठिकाणी डेव्हलपमेंट झाली पाहिजे. मी या ठिकाणी जेव्हा राजू पाटील असतील, आप्पा असतील, यांच्या किंवा हे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागे गाव राहिले याची आम्हाला या ठिकाणी दादाला असेल, मला असेल याची जाणीव आहे. आणि आम्ही आज आयुक्त साहेब पण या व्यासपीठावरती आहेत, सगळेजण आहेत. चौतीस गाव जी महानगरपालिकेत पहिली अकरा नंतर तेवीस एवढी जी गावं महापालिकेत समावेश झाली त्याच्यामध्ये या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त निधी आज आपल्या गावाला मिळालेला आहे. कुणी पण फक्त बोलत नाही, तुम्ही या ठिकाणी खात्री करा, माहिती अधिकाऱ्यामधून माहिती करून घ्या. काही लोक उगाच टीका टिप्पणी करतात, त्यांच्याकडनं लक्ष देऊ नका. दादासारखं एक नेतृत्व, एक नेता आम्हाला प्राप्त झाला, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी असन, चेतनराव असन, हे पुणे जिल्ह्यातल्या अनेक सहकाऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर त्या त्यांनी निधी दिला. आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये आपल्या लोहगावमध्ये जे आपण अडचणीला समोर जातो, मी तुम्हाला खात्री देतो, दादांनी आता मागच्या आठवड्यामध्येच मिटिंग घेतली, या गावांचे डीपी पूर्ण झाले पाहिजे. त्या डीपी पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला बऱ्याचशा उपल फॅसिलिटी अवेलेबल होणार नाही. येत्या बजेटमध्ये आयुक्त साहेबांच्या माध्यमातून उरलेलं म्हणजे या ठिकाणी हरणतळे वस्ती असन, निरगुडी रस्ता असन किंवा आपला खंडोबा मळा असन, ते परत पठारे वस्ती असं पठारे वस्ती पलीकडं त्या भागामध्ये पण ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे, ती आपण सगळी इंद्रायणीला नेऊन एक मोठा एस टी पी आपण करत आहोत आणि त्याच्या माध्यमातून त्या भागातल्याही ड्रेनेजची समस्या या ठिकाणी पूर्ण होणार आहे. आपल्या गावाला खरं तर दादा हे गाव असं आहे, या गावाला अनेक अडचणी आहेत. त्या लोकांना एअरपोर्ट हे वरदान असतं, आम्हाला ते एअरपोर्ट म्हणजे अडचण आहे. त्या एअरपोर्टमुळं ना आम्हाला साधं घर बांधता येत. एक छोटं घर बांधायचं म्हणलं तर त्याला एन ओ सी लागतं, एन ओ सीला एक एक वर्ष लागतो. एअरफोर्सला जात असताना छोट्या प्लॉटचं मोजणी करायला गेलो तर अख्ख्या सर्व नंबरचे पैसे भरावे लागतात. प्लॅन सँक्शनला गेलो, आयुक्त साहेबांची माझी बऱ्याच वेळा चर्चा आली, एक गुंठ्याच्या प्लॉटला जवळजवळ सोळा सतरा लाख रुपये या ठिकाणी लागतात. जमिनीच्या किमती एवढा पैसा प्लॅन सँक्शनला लागतो, त्यामुळे ही लोक प्लॅन सँक्शन करायला जात नाहीत. ॲग्रिकल्चर झोन गेल्या अनेक वर्षापासून आहे, एक शहराला लागून गाव असल्यामुळं खूप नागरीकरण झालं. येरवडासारख्या छोट्या छोट्या वस्तीमधनं त्या ठिकाणी त्या काळामध्ये स्वस्तातल्या जागा मिळत होत्या, सगळ्यांनी घेतल्या. मी दादांना या ठिकाणी विनंती करतो, दादा लोकांना आज अडचण काय भासतीये, ह्या भागामध्ये आपण गुंठ गुंठेवारीतले एक एक दोन दोन गुंठ्याची घरं आहेत, त्यांना कुठलाही मॉडेल म्हणजे आपण बरेचसे गुंठेवारीची योजना आणली, दुसरी एक योजना आणली, त्याच्यामध्ये एकही घर आजपर्यंत महानगरपालिकेमध्ये पास होऊ शकलं नाही. त्याच्या अटी शर्ती खूप अडचणीच्या आहेत, त्याच्यामुळे हे एकही इच्छा असून सुद्धा लोकांना घरं लिगली बांधता येत नाही, ते एक मोठी अडचण आहे. दुसरी दादा, एक एक गुंठ्याचे प्लॉट झाल्यामुळं आता नवीन योजना आहे की अकरा गुंठ्यापेक्षा कमी या ठिकाणी सातबारा करायचा नाही. मला तर या ठिकाणी मी बऱ्याच वेळा महसूल मंत्र्यांनाही पत्र लिहिलं की अकरा गुंठ्यामध्ये एका माणसाने करायचं तर होत नाही, अकरा जण विकत घेतात आणि एक सातबारा होतो. मग जर अकरा अकरा जण त्याच्यामध्ये होतातच तर मग अकरा गुंठ्याचाच का करायचं, मग एक एक गुंठ्याचा पण करा. उद्या ह्या लोकांना कुठं लोनला प्लॅन सँक्शनला जायचं म्हणलं तर अकरा जणांच्या सहाय्य घ्यावं लागतात. या अकरामध्ये हे लोक कोणी एका समाजाचे नाही, एका जातीचे नाही, एका गावाचे नाही, ना भाऊबंद आहे, सक्का भाऊ सुद्धा सही देत नाही, मग ही बाकीचे लोक यांना सह्या कुठे देणार? तर माझी आपल्याला विनंती आहे, हे एक एक गुंठ्याचे प्लॉट असेल, एक तर तो नियम बदला जेणेकरून आपल्या लोकांना सोप्या पद्धतीने, आता ऑलरेडी प्लॉटिंग विकून झाले, रजिस्ट्रेशन झालेले, रिव्हेन्यू आणि भरलेला आहे सगळ्यांना, तर याच्यामध्ये ह्या अटीला या ठिकाणी शिथिलता दिली पाहिजे. ह्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असताना एअरपोर्टच्या माध्यमातून बऱ्याच जणांना या ठिकाणी नऊशे मीटरमध्ये घरं गेल्यात, कुणाची शंभर मीटरमध्ये आहेत, त्यांना कुठला टी डी आर मिळत नाही, त्यांना कुठला मोबदला मिळत नाही. या लोकांची इच्छा असली द्यायची तरी देऊ शकत नाही ना, ते तिथे वापरू शकतात. मला एक या ठिकाणी आपल्याला एक किस्सा सांगायचा आहे. एक शेतकरी दादा या भागामध्ये होता, त्याची जमीन पूर्णपणे या ठिकाणी नऊशे मीटरमध्ये गेली, शंभर मीटरमध्ये गेली. त्याला घरात मुलीच्या लग्नाच्या वेळेस जेव्हा शेती विकायची किंवा प्लॉट विकायचा तर महानगरपालिकेने जर प्लॉट केला तर त्याची कारवाई करते आणि त्या माणसाला त्याची ती जमीन असून सुद्धा त्याचे कोणी विकत घेत नाही. त्यामुळे अडचण काय होती की जमीन असून नुसती बघत राहावं लागती. एकतर नियमामध्ये बदल करा, त्या शेतकऱ्याला जर तेवढीच जमीन असेल, त्याच्या कुटुंबातलं एखादं लग्न असेल तर त्याला जर ती जमीन विकायची म्हणली तर ती विकता आली पाहिजे. अशी माझी आपल्याला आजच्या या कार्यक्रमानिमित्त विनंती करतो. आज मी जास्त बोलणार नाही, दादांना वेळ द्यायचा आहे, कारण आज दादांना मुंबईला जायचं फ्लाईट लवकर आहे. तर मी रक्त घेतो. आज ह्या ठिकाणी ह्या लोहगावकरांचं म्हणजे आज व्यासपीठावरती उपस्थित असलेले सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. राजू पाटील असेल, आप्पा असेल, बंडू असेल, नवनाथ दादा असतील, मिलिंद असेल किंवा डॉक्टर साठे असतील, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, जे अशोक बापू आहेत. या लोकांनी कायम राष्ट्रवादीच्या पाठीमागे राहिले आणि त्या ठिकाणी दादा एकूण पहिले साहेबांच्या मागे होते, नंतर आपल्या मागे राहिले, त्याच्यानंतर या ठिकाणी विलास लांडे आमदार विलास लांडेंच्या मागे होते, त्याच्यानंतर या ठिकाणी माझ्या मागे राहिले. मी या गावाचं आजच्या कार्यक्रमानिमित्त तुमच्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी गवाही देतो, तुम्ही जो विश्वास आमच्यावरती ठेवला आहे त्याला कुठेही तडा जाऊन देणार नाही. जास्तीत जास्त निधी जर या महानगरपालिकेमध्ये मी जर आणला नाही तर तुम्हाला तोंड दाखवणार नाही, एवढी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद अण्णा. खरं तर सन्मान्य आमदार सुनील टिंगरे यांच्या माध्यमातून विकासाची गंगा खरं तर या ठिकाणी मतदारसंघात वाहू लागलेली आहे. यानंतर दादांचा सत्कार गजानन गार्डन मंगल कार्यालयाचे मालक बाळासाहेबजी खांदवे आणि त्यानंतर वडगाव शिंदेच्या वतीनं सरपंच सरपंच हेमलताई
या ठिकाणी जगदवंदनीय जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची प्रतिमा देऊन या ठिकाणी दादांचा सन्मान होतोय. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेम या उक्तीप्रमाणे या ठिकाणी दादांचा सन्मान होतोय. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि दादांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, दादांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला.
या ठिकाणी बा मास्केटचा एक व्हिडिओ प्ले करायचा आपल्याला, तो आपण प्ले करावा अशी विनंती करतो. या ठिकाणी बा मास्केट योजनेचं काम कशा पद्धतीने पूर्ण झालं आणि लोहगावकर लोहगावमधील माता भगिनींना त्यांच्या डोक्यावरील हंडा आदरणीय दादांच्या माध्यमातून अण्णांच्या प्रयत्नातून डोक्यावरला हंडा कशा पद्धतीने उतरवला गेला याचं प्रात्यक्षिक आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहे.
या ठिकाणी लोहगाव ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय दादांचा सन्मान या ठिकाणी होतोय. तो सन्मान आदरणीय पांडुरंग बाप्पा खेसे, बंडूशेठ खांदवे, अशोक बापू खांदवे, राजेंद्रजी खांदवे पाटील, नवनाथजी मोजे, मिलिंदजी खांदवे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी लोहगाव ग्रामस्थांच्या वतीने दादांचा सन्मान करतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं,
अजित दादा तुम आगे बढ़ो, सुनील टिंगरे आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा,
अजित दादा,
एकच वादा, सुनील टिंगरे आगे बढ़ो.
अजित दादा राज आगे बढ़ो, साथ है.
यानंतर आपलं अजितदादा पवार हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
यानंतर माननीय नामदार अजितदादा पवार यांचं मनोगत होईल.
आहे दादा.
विधिमंडळातील माझे सहकारी आपले लोकप्रिय आमदार सुनील टिंगरेजी, हडपसरचे आमदार चेतन तुपेजी, आपले वडीलधारी माजी आमदार रामभाऊ मोझे, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे पांडुरंग खेसे, सतीश मस्के, स्वप्नील पठारे, अशोक खांदवे, बंडू खांदवे, राजेंद्र खांदवे, मिलिंद खांदवे, नवनाथ मोझे, अर्जुन गरुड, उषाताई कळमकर, सुरेखाताई खांदवे, हेमलताताई शिंदे, शिवानी शिंदे, नानासाहेब आबनावे, सुनील खांदवे, शांताराम खांदवे, शांताराम कटके, हनुमंत खांदवे, विनोद पवार, शशिकांत टिंगरे, विशाल टिंगरे, भीमराव गलांडे, नानासाहेब नलवडे, नारायणराव गलांडे, दीपक शिर्के, अमित मोहिते, बाळासाहेब खांदवे, आपले आयुक्त महानगरपालिकेचे विक्रम कुमारजी, अतिरिक्त आयुक्त रवींद्र बिनवडेजी, शासनाचा आणि महानगरपालिकेचा विविध खात्याचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, पत्रकार मित्र, माझ्या लोहगाव, वडगाव शेरी या सगळ्या परिसरामध्ये काम करत असणारे आमचे आजी माजी पदाधिकारी, विविध गावचे सरपंच, पत्रकार बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे. खरं तर मागेच मी एक तारीख दिलेली होती, परंतु काही अडचणीमुळे मला तो कार्यक्रम रद्द करावा लागला आणि त्यावेळेस बरीच काही मंडळी नाराज झाली. अशा पद्धतीनं मला कानावर घालण्याचं काम सुनील टिंगरेजींनी केलं आणि त्याच वेळेस सुनीलजींना सांगितलेलं होतं की परत मी पुण्यामध्ये येईन त्यावेळेस मी जरूर तो कार्यक्रम घेईन. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा मेळावा होता. आज सकाळी काही बँकांची उद्घाटन होती, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची वार्षिक सभा होती, ऑलिम्पिक भवन बांधतोय त्याचं भूमिपूजन होतं, असे विविध कार्यक्रम होते आणि त्यामुळं तुमच्याकडे यायला थोडासा उशीर लागला. मित्रांनो, आल्यानंतर ज्या उत्साहाने तुम्ही माझं प्रेमाने स्वागत केलं, आता देखील अनेक सहकाऱ्यांनी, अनेक मान्यवरांनी, अनेक गावच्या सरपंचांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी इथं स्टेजवर देखील ज्या प्रकारे माझा आणि इतर माझ्या सहकाऱ्यांचं स्वागत केलं त्याबद्दल मी स्वतः आपला अत्यंत ऋणी, आपल्याला सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार देखील मानतो. तसं बघितलं तर लोहगाव आणि माझं जवळचं नातं, कारण एक्क्याण्णव साली ह्याच भागाने मला खासदार दिलेलं होतं निवडून, परंतु काही राजकीय स्थित्यंतर घडली आणि मला नंतर ती खासदारकी सोडावी लागली आणि नंतर मी बारामती तालुक्याचा आमदार म्हणून आजपर्यंत काम करत आलेलो आहे. तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर तुम्ही माझ्या विचाराचे झेडपी सदस्य दिले, तालुका पंचायतीचे सदस्य दिले, ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या त्या तुम्ही ऐकल्या आणि त्याच्यातनं नवीन नवीन कार्यकर्ते आपण सगळ्यांनी निर्माण केले. प्रश्न अनेक आहेत ज्याचा उल्लेख सुनील टिंगरेजींनी आपल्या सगळ्यांच्या वतीनं केला. आपल्या इथं असणारं विमानतळ त्याच्यामुळं ते संरक्षण विभागाचं आहे, त्याच्याकरता बंधनं बरीच आहे, त्यामुळं आपल्याला फटका देखील बसतो. आपण आता महानगरपालिकेमध्ये वाघोली आणि लोहगाव गेलंय, परंतु आपल्याला ग्रामपंचायतीची सवय झालेली असल्यामुळं जास्त कर द्यायचं म्हटलं तर आपल्याला ते पटत नाही. कामं तर झाली पाहिजे, रस्ते मोठे झाले पाहिजे, फ्लायओव्हर झाले पाहिजे, मेट्रो आली पाहिजे, सुविधा झाल्या पाहिजे, रस्ते रुंद झाले पाहिजे, दफनभूमी, स्मशानभूमी, भाजी मंडई, क्रीडांगण, उद्यानं ह्या सगळ्या सुविधा देखील देता आल्या पाहिजे. परंतु हे सगळं द्यायचं म्हटलं तर महानगरपालिकेवर ताण येतो. परवाच मी, सुनील टिंगरे, चेतन तुपे, विक्रम कुमार आयुक्त बसलो होतो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की दादा, काही काही महानगरपालिकेला जी गावं घेतली जातात त्याच्यातनं थोडी बहुत मदत केली जाते. आमची मागणी आहे की सरकारने तीन हजार कोटी रुपये द्यावे.
परंतु राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर करत असताना एवढी मोठी रक्कम मी त्या बाबतीमध्ये देऊ शकणार नाही असं त्यांना सांगितलं. ते म्हणले हरकत नाही, त्याच्या वन थर्ड तरी द्यायचा प्रयत्न करा. आपल्याला विमानतळाची लांबी वाढवायची आहे, त्याकरता काही आमचे प्रश्न आहेत. आपला मधनं आलेला रस्ता डिफेन्सच्या जागेतनं तो बाहेरनं त्या बाबतीमध्ये घेतला तर मोठी मोठी आंतरराष्ट्रीय दराची विमानं उतरू शकतात. त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा माझ्या कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, नगर ह्या सगळ्या भागाला होऊ शकतो. आपण नवीन विमानतळ करण्याचा प्रयत्न करतोय, अडचणी येत आहेत. खेडला करण्याचा प्रयत्न केला, तिथं अडचण आली. आता पुरंदरमध्ये चाललं तर कुठं करायचं, थोडं खाली करायचं का वर करायचं, अशा पद्धतीनं तिथले पण काही प्रश्न आहेत. पण लोहगावकरांनो, मी अतिशय नम्रपणे तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी गेले बत्तीस वर्ष राज्यामध्ये तुमच्यामुळं आणि पुणे, पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करतोय, ग्रामीणमध्ये काम करतोय. विकास जर साध्य करायचा असेल तर जमिनी ह्या घ्याव्या लागतात, धरणं करायला जमिनी द्याव्या लागतात, काही केंद्र सरकारच्या योजना आल्या तर जमिनी द्याव्या लागतात, पालखी मार्ग करायचे म्हटलं तर जमिनी अक्वायर कराव्या लागतात. आता देखील रिंग रोड पुण्याला करायचा आहे, पिंपरी चिंचवडला करायचा आहे, त्याकरता देखील जमिनी द्याव्या लागतात. फक्त आता एक चांगलं झालंय, पूर्वीच्या काळामध्ये कळस आणि ह्या सगळ्या भागातल्या ज्या जमिनी घेतल्या त्या मातीमोल किमतीनं घेतल्या. त्यावेळेसचे नियम, त्यावेळेसचे कायदे वेगळे होते. आता मात्र आम्ही बऱ्यापैकी दर त्या जमिनीला देतो. इथं आज पण एक प्रश्न मला सांगण्यात आला की याच्यातून काही भागाला दर वेगळा मिळतोय आणि इतर भागाला वेगळा मिळतोय. त्याबद्दल आत्ताच मी विक्रम कुमारांशी चर्चा केली. तो आम्हाला नोंदणी विभागाकडे नोंदणी विभागाकडे ते बोलावं लागेल आणि त्याच्यामध्ये सोनवणे म्हणून अधिकारी आहेत. मी पुढच्या ट्रिपला पुण्यामध्ये येईल त्यावेळेस विक्रम कुमार, मी, संबंधित सोनवणे, काही आपल्यातले सहकारी आणि तुम्हावर कुठं अन्याय होणार नाही अशा प्रकारचा काही मार्ग काढता येतो का याबद्दलचा प्रयत्न तुमचा प्रतिनिधी, राज्याचा उपमुख्यमंत्री, तुमचा पालकमंत्री या नात्याने मी नक्की करेल, अशा प्रकारची ग्वाही मी.